लोकसभेचं इलेक्शन आलंय, वीस तारखेला नाशिकमध्ये मतदान आहे, तर नाशिकमध्ये कोणत्या पक्षाची हवा आहे?
आता जर का बघसाल तर शिवसेना, शिवसेना म्हणजे आपल्या शिंदे साहेबांची. असं का बरं म्हणसाल तर दोन वेळा जर का खासदार झालेले ते म्हणजे हेमंत आप्पा गोडसे, आणि हेमंत आप्पा दोन वेळा खासदार झाले, त्यांनी जे आपल्या नाशिकमध्ये जे कामाचं हे जे लावलं उमरपट तो एकदम खतरनाक लावलेलं आहे. ते खतरनाक म्हणसाल तर आपलं एअरपोर्ट होतं, रस्ते झाले. आता सरकारमध्ये आता नरेंद्र मोदींनी त्याच्यामध्ये इंजिनची जी आपल्या राजसाहेबांची साथ भेटलेली, आता एकदम अवघड आहे.
अच्छा, अ, तर मागच्या या दहा वर्षात अ, तुम्हाला कोणती कामं आवडली या सरकारची?
दहा वर्षात तर त्यांनी आता सध्या का म्हणसाल तर कलम तीनशे सत्तर रद्द केला, त्याच्यानंतर राम मंदिर एक नंबर तर राम मंदिर, कारण अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आता रा इकडं आलेलं आहे. तर सगळ्या म्हणजे हिंदू लोकांची जी होती प्रतिष्ठा ती आता संपलेली. तर म्हणजे दोन याच्यावर जर का म्हणसाल तर मग ना राम मंदिर आणि तीनशे सत्तर कलम तर रद्द केलेलं आहे. नरेंद्र मोदी आता म्हणजे खासदार बघायचं नाही कोण होला, तर फक्त बटन दाबायचं आहे, नरेंद्र मोदींना मतदान द्यायचं आणि नरेंद्र मोदींचे हात आपल्या आम्हाला आता बळकट करायचे, बस एवढंच करायचं आहे. आता तीन आता म्हणजे दोन दोन हजार चौदापासून तर आत्ता परत हे करायचं, पंतप्रधान तेच.